नमस्कार सर्वांचं स्वागत आहे पालिका प्रशासनच्या ग्राउंड रिपोर्टिंगमध्ये. आगामी नवी मुंबई महानगरपालिका निवडणूक 2025-26, कदाचित 26मध्ये पण होऊ शकते, 25 बोलू शकत नाही. तर त्या संदर्भातले जे नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्रातले जे पॅनल आहेत, त्या पॅनलचं जे आज आरक्षण झालेलं आहे वॉर्ड वाईज, एकूण 28 पॅनल आहेत आणि 28 पॅनलचं आज आरक्षण सोडत झालेली आहे. याच्यामध्ये शेड्यूल कास्ट आहे, शेड्यूल ट्राईब आहे, म्हणजे अनुसूचित जाती जमाती आहे, अनुसूचित जाती महिला, ओबीसी आहे, ओपन आहे, महिला वर्ग आहे. तर ह्या सर्वांचं असं जे आरक्षण सोडत होती आज निश्चिती होती, म्हणजे आरक्षण सोडत आणि निश्चिती हे पूर्ण झालेले आहे. विश्वास भावेमध्ये हा कार्यक्रम पार पडला. तर मी सर्व माहिती देणार आहे थोडक्यामध्ये. मी पहिला जो आहे आरक्षणची जागा म्हणजे दिघ्यापासून सुरुवात केली या लोकांनी, दिघ्यापासून ते शेवट सीबीडी बेलापूर होतं. जसं प्रभाग पडले, पॅनल पडले होते. प्रथमतः गोष्ट लक्षात घ्या की पॅनल आणि प्रभाग हा विषय वेगवेगळा आहे. आता पॅनलला आपण विभाग संबोधू शकतो आणि प्रभाग जे आहेत वॉर्डला आपण प्रभाग मानू शकतो. तर पॅनल सिस्टीम लक्षात ठेवा. आता प्रत्येक पॅनलमध्ये 4 आहेत मॅक्झिमम आणि 3 मिनिमम आहेत. आणि आपल्या मला सर्वांना माहिती आहे की संपूर्ण पॅनलमध्ये फक्त एकच पॅनल आहे जो 28 नंबर सीबीडीचा, तो 3चा पडलेला आहे. बाकी वॉर्ड पडलेला आहे 3चा, म्हणजे 3 वॉर्ड आहे त्याच्यामध्ये एकच पॅनल आहे असा, बाकी सर्वमध्ये 4 वॉर्ड आहेत. तर पहिला जो पॅनल आहे त्याच्यामध्ये अ ब क ड असे अ ब क ड वर्ग वॉर्ड होते. तर अ मध्ये अनुसूचित जाती महिला म्हणजे पॅनल क्रमांक 1 याच्यामध्ये अनुसूचित जाती महिला पडलेला आहे अ मध्ये, ब मध्ये ओबीसी महिला झालेला आहे, क मध्ये सर्वसाधारण झाला आहे, म्हणजे सर्व कोणी उभं राहू शकतं, महिला पुरुष आणि कोणत्याही कास्ट मधला कोणत्याही जाती धर्माचा माणूस उभा राहू शकतो. ड मध्ये सुद्धा सर्वसाधारण आहे, ओपन आहे, ओपन टू ऑल आहे, कोणीही उभं राहू शकतं, महिला पुरुष कोणत्याही जाती धर्मातला व्यक्ती जो भारतीय आहे तो उभा राहू शकतो आणि जो महानगरपालिका क्षेत्रामध्ये राहतो नवी मुंबईतल्या तो उभा राहू शकतो. त्याच्यामुळे आता तुम्ही लक्षात ठेवा, जेव्हा मी सर्वसाधारण बोलेल तर ओपन टू ऑल असेल. त्याच्यानंतर प्रभाग क्रमांक 2 आहे, म्हणजे पॅनल क्रमांक 2 आहे, माफ करा, पॅनल क्रमांक 2 आहे. अ जो आहे वॉर्ड, अ वॉर्ड जो आहे तो अनुसूचित जाती महिलासाठी पडलेला आहे. ब वॉर्ड जो आहे तो ओबीसी सर्वसाधारण, म्हणजे ओबीसी मध्ये महिला पुरुष दोन्ही उभं राहू शकतात, जे नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्रामध्ये राहतात. क जो आहे तो सर्वसाधारण महिला, म्हणजे महिला वॉर्ड आहे, रिझर्व्ह आहे तो महिलांसाठी, त्याच्यामध्ये फक्त महिला जी कोणत्याही जाती धर्माची असेल ती उभी राहू शकते, सर्वसाधारण महिला आहे तो. आणि ड जो आहे वॉर्ड ड जो आहे तो सर्वसाधारण आहे, त्याच्यामध्ये ओपन टू ऑल आहे, कोणी उभं राहू शकतं. पॅनल क्रमांक 3 जो आहे त्याच्यामध्ये अ जो वॉर्ड आहे तो अनुसूचित जाती यासाठी पडलेला आहे. ब जो आहे वॉर्ड तो ओबीसी महिलासाठी पडलेला आहे. ओबीसी महिला म्हणजे ओबीसी समाजातील कोणतीही महिला त्या ठिकाणी उभं राहू शकते जी नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्रामध्ये राहते, जिथं ह्या नवी मुंबई महानगरपालिकेच्या मतदार यादीमध्ये नाव आहे. म्हणजे साधारणपणे असं आपण बेसिक मानूया सर्व गोष्टी. त्याच्यानंतर क वॉर्ड जो आहे त्याच्यामध्ये सर्वसाधारण महिला, म्हणजे पुन्हा इथं ओपन टू महिला ऑल, कोणत्याही समाजातील धर्मातील महिला या ठिकाणी उभा राहू शकते. ड जो वॉर्ड आहे पॅनल क्रमांक 3चा तो सर्वसाधारण आहे, ओपन टू ऑल आहे, कोणी उभं राहू शकतं.
तिथं कोणत्याही जाती धर्माचं रिस्ट्रिक्शन नाही आहे. पॅनल क्रमांक 4 जो आहे तो अनुसूचित जाती महिला आहे, म्हणजे अनुसूचित जातीमधील महिला जी आहे त्यांच्यासाठी हा आरक्षित आहे. फक्त अनुसूचित जातीमधील महिला तिथं उभा राहू शकते. ब वॉर्ड जो आहे पॅनल क्रमांक 4 मधला तो ओबीसी साठी आहे. ओबीसी सर्वसाधारण म्हणजे ओबीसी मधील कोणी उभं राहू शकतं. क वॉर्ड जो आहे याच पॅनल मधला 4 मधला तो सर्वसाधारण महिला आहे, म्हणजे महिलांसाठी आरक्षित आहे, कोणतीही महिला त्या ठिकाणी उभं राहू शकते. ड वॉर्ड जो आहे पॅनल क्रमांक 4 मधील तो सर्वसाधारण आहे, ओपन टू ऑल आहे, कोणी उभं राहू शकतं. त्याच्यानंतर पॅनल क्रमांक 5 जो आहे तो ओबीसी महिला आहे. वॉर्ड अ जो आहे, वॉर्ड जो आहे अ जो आहे तो प्रभाग अ आपण त्याला बोलूयात, तो आहे ओबीसी महिलेसाठी, ओबीसी समाजातील महिला उभी राहू शकते. त्याच्यानंतर ब वॉर्ड जो आहे तो ओबीसी साठी, ओबीसी मधील कोणी उभं राहू शकतं. क वॉर्ड जो आहे पॅनल क्रमांक 5 मधला तो सर्वसाधारण महिला आहे, म्हणजे महिला वर्गातील कोणी उभं राहू शकतं. आणि ड वॉर्ड जो आहे तो सर्वसाधारण ओपन टू ऑल आहे. त्याच्यानंतर पॅनल क्रमांक 6 जो आहे तो अनुसूचित जातीसाठी रिझर्व्ह आहे. अनुसूचित जातीमधील कोणतीही महिला किंवा पुरुष या ठिकाणी उभा राहू शकतो. ब वॉर्ड जो आहे पॅनल क्रमांक 6 मधला तो अनुसूचित जमाती महिलासाठी आहे. त्या ब वॉर्डमध्ये अनुसूचित जमातीमधील महिला फक्त उभा राहू शकते. क वॉर्ड जो आहे पॅनल क्रमांक 6चा तो ओबीसी साठी रिझर्व्ह आहे. ओबीसी मधील कोणी उभं राहू शकतो, ओबीसी साठी ओपन टू ऑल आहे. आणि ड वॉर्ड जो आहे तो सर्वसाधारण महिला आहे, म्हणजे पुन्हा इथं फक्त महिला ओपन, कोणतीही वर्गातील महिला या ठिकाणी उभं राहू शकते पॅनल क्रमांक 6 मध्ये ड मध्ये. पॅनल क्रमांक 7 जो आहे तो अनुसूचित जातीसाठी 7 मधून अ वॉर्ड, वॉर्ड अ आहे तो अनुसूचित जमातीसाठी रिझर्व्ह आहे. त्याच्यानंतर ओबीसी महिला जी आहे ब मधील, म्हणजे पॅनल क्रमांक 7 मध्ये ब मध्ये ओबीसी महिला आहे, म्हणजे ओबीसी मधून कोणी महिला उभं राहू शकते. वॉर्ड क्रमांक क आहे पॅनल क्रमांक 7 मधला, त्याच्यामधून सर्वसाधारण महिला उभं राहू शकतात, म्हणजे कोणी महिला उभं राहू शकते. आणि ड वॉर्ड जो आहे त्याच्यामध्ये कोणी उभं राहू शकतं, सर्वसाधारण आहे. त्याच्यानंतर पॅनल क्रमांक 8 जो आहे तो अनुसूचित जातीसाठी रिझर्व्ह आहे. अनुसूचित जाती जमाती जातीमधील, माफ करा, पॅनल क्रमांक 8 मधील वॉर्ड अ जो आहे तो अनुसूचित जातीमधील महिला किंवा पुरुष उभा राहू शकतात. त्याच्यानंतर पॅनल क्रमांक 8 मधील ब वॉर्ड जो आहे तो अनुसूचित जमातीसाठी आहे. अनुसूचित जमातीमधील कोणीही महिला किंवा पुरुष उभा राहू शकतो. त्याच्यानंतर अनुसूचित माफ करा, वॉर्ड क्रमांक क जो आहे पॅनल क्रमांक 8 मधला वॉर्ड क्रमांक क आहे तो ओबीसी महिलासाठी रिझर्व्ह आहे. त्याच्यानंतर वॉर्ड क्रमांक ड जो आहे तो सर्वसाधारण महिलासाठी, म्हणजे महिला जी आहेत ती कोणीही त्या वर्गात उभा राहू शकते, सर्वसाधारण ओपन टू ऑल आहे महिलांसाठी, फक्त महिलेसाठी. पॅनल क्रमांक 9 जो आहे आता त्याच्यामध्ये अ जो आहे वॉर्ड तो ओबीसी साठी राखीव आहे, म्हणजे ओबीसी मध्ये महिला पुरुष उभा राहू शकतात. त्याच्यानंतर वॉर्ड पॅनल मध्ये 9 मधूनच वॉर्ड क्रमांक ब जो आहे त्याच्यामध्ये सर्वसाधारण महिला उभं राहू शकतात, म्हणजे ओपन महिलांसाठी रिझर्व्ह आहे, महिला कोणी उभं राहू शकतात तिथे. त्याच्यानंतर क वॉर्ड सुद्धा जो आहे तो सर्वसाधारण महिलाच म्हणून झालेला आहे. सर्व म्हणजे पॅनल क्रमांक 9 मध्ये ब आणि क सर्वसाधारण महिला 2 आहेत, ते कोणत्याही प्रकारचं आरक्षण नाहीये, फक्त ओबीसी अ मध्ये आहे, तिथं पण ओपन टू ऑल आहे. ब वॉर्ड आहे तो पण सर्वसाधारण महिला आहे, ओपन टू महिला रिझर्व्ह आहे, सर्वसाधारण महिला क मध्ये आणि ड मध्ये ओपन आहे.
साधारणपणे ड ड मध्ये कोणी उभं राहू शकतो, ओपन टू ऑल आहे, महिला किंवा पुरुष. फक्त ब आणि क मध्ये पॅनल क्रमांक 9 मध्ये तुम्हाला सर्वसाधारण म्हणजे ओपन टू फक्त महिलांसाठी रिझर्व्ह आहे आणि अ जो आहे तो ओबीसी साठी आहे, ओबीसी ऑल टू ऑल. त्याच्यानंतर पॅनल क्रमांक 10 जो आहे त्याच्या 10 पॅनल क्रमांक 10 मधला अ वॉर्ड जो आहे तो ओबीसी साठी आहे रिझर्व्ह. त्याच्यानंतर ब वॉर्ड जो आहे तो पुन्हा एकदा ओपन टू महिला आहे, फक्त महिलांसाठी रिझर्व्ह आहे. क सुद्धा महिलांसाठी रिझर्व्ह आहे आणि ड जो आहे, ड वॉर्ड जो आहे तो फक्त सर्वांसाठी ओपन टू ऑल आहे. पॅनल क्रमांक 11 मधील अ वॉर्ड, वॉर्ड क्रमांक अ जो आहे तो ओबीसी महिलेसाठी रिझर्व्ह आहे, ओबीसी महिलांसाठी. ब जो वॉर्ड आहे तो सर्वसाधारण महिला म्हणजे कोणतीही महिला इथून उभं राहू शकते. क वॉर्ड जो आहे तो सर्वसाधारण आहे, ओपन टू ऑल आहे, कोणी उभं राहू शकतं महिला पुरुष. आणि जो ड आहे तो पण सर्वसाधारण आहे, ओपन टू ऑल आहे. त्याच्यानंतर पॅनल क्रमांक 12 जो आहे तो ओबीसी साठी आहे. ओबीसी साठी अ वॉर्ड जो आहे 12 मधील अ वॉर्ड जो आहे तो 12 नंबरला तो ओबीसी साठी आहे. 12 ब जो आहे तो सर्वसाधारण महिलांसाठी आहे, महिलासाठी राखीव आहे, कोणत्याही जाती धर्मातली महिला उभा राहू शकते. त्याच्यानंतर क वॉर्ड जो आहे तो सुद्धा सर्वसाधारण महिलांसाठी आहे, कोणी उभं राहू शकतं महिलांमध्ये. आणि ड जो आहे तो ओपन टू ऑल आहे, कोणी महिला पुरुष उभा राहू शकतं कोणत्या जाती धर्मातला ड मधून. 12 हा तर 12 पॅनल क्रमांक 12 झाला. त्याच्यानंतर पॅनल क्रमांक 13 आहे. 13 मधील वॉर्ड अ ओबीसी साठी आहे, महिला पुरुष कोणी ओबीसी मधून उभं राहू शकतं. त्याच्यानंतर ब मधून सर्वसाधारण महिला म्हणजे महिला कोणी उभं राहू शकते. क वॉर्ड क्रमांक क मधून पॅनल क्रमांक 13च्या <clears throat> सर्वसाधारण महिला आहे, म्हणजे तिथून पण सुद्धा कोणीही महिला उभं राहू शकते. आणि ड जो आहे वॉर्ड क्रमांक ड पॅनल क्रमांक 13 मधला तोही सुद्धा सर्वसाधारण आहे, महिला पुरुष कोणी उभं राहू शकतं. पॅनल क्रमांक 14 जो आहे तो ओबीसी महिला आहे. पॅनल क्रमांक 14 मध्ये वॉर्ड क्रमांक अ ओबीसी महिला आहे. त्याच्यानंतर सर्वसाधारण महिला आहे वॉर्ड क्रमांक ब. वॉर्ड क्रमांक क आहे तो सर्वसाधारण आहे, कोणी उभं राहू शकतं. आणि वॉर्ड क्रमांक ड सुद्धा सर्वसाधारण कोणी उभं राहू शकतं, महिला पुरुष. फक्त अ मध्ये पॅनल क्रमांक अ मध्ये ओबीसी ओपन आहे, म्हणजे ओबीसी मध्ये महिला पुरुष उभं राहू शकतात. आणि ब मध्ये सर्वसाधारण महिला म्हणजे महिला फक्त उभं राहू शकतात कोणतीही जाती धर्मातील. त्याच्यानंतर वॉर्ड क्रमांक 15 जो आहे तो ओबीसी आहे. वॉर्ड क्रमांक अ जो आहे तो ओबीसी झालेला आहे, महिला पुरुष कोणी उभं राहू शकतात. त्याच्यानंतर सर्वसाधारण 15चं मी 15चं कदाचित पुन्हा बोलतो पण राहू दे आता. 15चा आहे सर्वसाधारण महिला आहे वॉर्ड क्रमांक ब मध्ये. वॉर्ड क्रमांक क मध्ये सर्वसाधारण महिला आणि सर्वसाधारण पुढे वॉर्ड क्रमांक क मध्ये पण आहे. पॅनल क्रमांक 16 मध्ये ओबीसी महिला आहे वॉर्ड क्रमांक अ. वॉर्ड क्रमांक ब सर्वसाधारण महिला आहे, कोणी उभं राहू शकतं महिलांमधून. वॉर्ड क्रमांक क सर्वसाधारण आहे, कोणी उभं राहू शकतं महिला पुरुष. वॉर्ड क्रमांक ड सर्वसाधारण आहे, कोणीही महिला पुरुष उभं राहू शकतं. पॅनल क्रमांक 16 झाला. पॅनल क्रमांक 17 हा साधारण वाशीमध्ये येतो.
तर ह्याच्यामध्ये 17मध्ये वॉर्ड क्रमांक अ ओबीसी आहे, वॉर्ड क्रमांक ब सर्वसाधारण महिला आहे, म्हणजे कोणी महिला उभं राहू शकतात. वॉर्ड क्रमांक क सर्वसाधारण महिला आहे, पुन्हा कोणी महिला उभं राहू शकते. आणि वॉर्ड क्रमांक ड सर्वसाधारण ओपन टू ऑल आहे, कोणी महिला पुरुष उभं राहू शकतात. आणि 17मध्ये वॉर्ड क्रमांक अ सुद्धा होता, तो सुद्धा ओबीसी होता, ओबीसी मध्ये महिला पुरुष उभं राहू शकतात कोणी. व पॅनल क्रमांक 18 ओबीसी महिला, वॉर्ड क्रमांक येतो ओबीसी महिलेसाठी राखीव झालेला आहे पॅनल क्रमांक 18 मधला. त्याच्यानंतर पॅनल क्रमांक 18 मध्येच वॉर्ड क्रमांक ब जो आहे तो सर्वसाधारण महिला, म्हणजे महिला वर्गातून कोणी उभं राहू शकतं, महिलांसाठी रिझर्व्ह आहे. क जो विभाग आहे तो सर्वसाधारण झाला आहे, म्हणजे ओपन टू ऑल आहे, कोणी राहू शकतो उभं. आणि ड सुद्धा सर्वसाधारण आहे, कोणी उभं राहू शकतं. पॅनल क्रमांक 19 अ, पॅनल क्रमांक 19 मधला वॉर्ड अ जो आहे तो ओबीसी साठी आहे, महिला पुरुष कोणी उभं राहू शकतं, ओबीसी टू ऑल आहे. त्याच्यानंतर वॉर्ड क्रमांक ब सर्वसाधारण महिला आहे, म्हणजे ओपन महिलांसाठी रिझर्व्ह आहे, तो ओपन आहे महिलांसाठी, कोणत्याही जाती धर्मातली महिला उभं राहू शकते. त्याच्यानंतर वॉर्ड क्रमांक स मध्ये सर्वसाधारण आहे, मी पॅनल क्रमांक 18चा बोलतोय, सर्वसाधारण आहे आणि म्हणजे कोणी उभं राहू शकतं वॉर्ड क्रमांक क मधून, आणि वॉर्ड क्रमांक ड मधून सुद्धा सर्वसाधारण आहे, कोणी उभं राहू शकतं. हा पॅनल क्रमांक 18 झाला. आता पॅनल क्रमांक 19, पॅनल क्रमांक 19 मधून वॉर्ड अ जो आहे तो ओबीसी साठी झाला आहे रिझर्व्ह, ओबीसी मधून महिला किंवा पुरुष कोणी उभं राहू शकतं. त्याच्यानंतर वॉर्ड क्रमांक ब जो आहे तो महिलांसाठी रिझर्वेशन झालेला आहे, सर्वसाधारण महिला आहे, कोणी उभं राहू शकतात. त्याच्यानंतर वॉर्ड क्रमांक जो क आहे त्याच्यामधून पण सर्वसाधारण महिला उभं राहू शकतात. आणि वॉर्ड क्रमांक ड आहे तो सर्वसाधारण ओपन टू ऑल आहे. पॅनल क्रमांक 19 आहे, पॅनल क्रमांक 19 पुन्हा सांगतो, ओबीसी वॉर्ड अ आहे, open to all, OBC open आहे. त्याच्यानंतर ब आहे तो सर्वसाधारण महिला, महिलांसाठी रिझर्व्ह आहे. क आहे तो सर्वसाधारण महिला आहे, महिलांसाठी रिझर्व्ह आणि सर्वसाधारण आहे तो ड, तो सर्वसाधारण ओपन टू ऑल आहे, कोणी महिला पुरुष उभा राहू शकतं. आता पॅनल क्रमांक 20 वर येऊयात. पॅनल क्रमांक 20 मध्ये वॉर्ड क्रमांक अ जो आहे तो वॉर्ड क्रमांक अ जो आहे तो अनुसूचित जाती महिला यांच्यासाठी राखीव झालेला आहे. अनुसूचित जातीमधील फक्त महिलाच या ठिकाणी उभे राहू शकतात, उमेदवारी अर्ज भरू शकतात. त्याच्यानंतर याच वॉर्डामधला वॉर्ड क्रमांक पॅनल क्रमांक 20 मधला वॉर्ड क्रमांक ब याच्यामध्ये ओबीसी महिलांसाठी रिझर्व्ह झालेला आहे. ओबीसी कॅटेगरी, ओबीसी समाजातील महिला फक्त इथं भरू शकतात उमेदवारी अर्ज. त्याच्यानंतर वॉर्ड क्रमांक क मध्ये सर्वसाधारण जे आहेत, म्हणजे सर्वसाधारण आहे, ओपन टू ऑल आहे, कोणी महिला पुरुष उभं राहू शकतात कोणत्या जाती धर्माचं. आणि ड सुद्धा सर्वसाधारण आहे, ओपन टू ऑल आहे. हा झाला पॅनल क्रमांक 20. आता पॅनल क्रमांक 21 मध्ये आपण येऊयात. पॅनल क्रमांक 21 मध्ये वॉर्ड अ जो आहे तो ओबीसी महिलांसाठी राखीव झालेला आहे, वॉर्ड ब सर्वसाधारण महिलांसाठी झालेला आहे आणि वॉर्ड क जो आहे सर्वसाधारण आहे आणि वॉर्ड ड आहे तो पण सर्वसाधारण आहे. म्हणजे याच्यामध्ये 2 महिला रिझर्व्ह आहे, एक ओबीसी महिला, एक सर्वसाधारण महिला आहे आणि 2 ओपन आहेत. त्याच्यानंतर पॅनल क्रमांक 22 वर येऊयात. पॅनल क्रमांक 22 मध्ये वॉर्ड अ मध्ये अनुसूचित जातीसाठी हा रिझर्व्ह झालेला आहे. अनुसूचित जातीमधली महिला किंवा पुरुष या ठिकाणी उभं राहू शकतात. त्याच्यानंतर 22 पॅनल क्रमांक 22 मधलाच ब वॉर्ड जो आहे तो ब वॉर्ड जो आहे तो ओबीसी महिलेसाठी राखीव झालेला आहे. आणि क वॉर्ड जो आहे तो सर्वसाधारण महिलांसाठी, म्हणजे महिलांमध्ये ओपन आहे, महिलांसाठी कोणीही उभं राहू शकतात महिला वर्गातला, तिथे कोणताही नाहीये क मधून. आणि ड मध्ये हा सर्वसाधारण ओपन टू ऑल आहे. त्याच्यानंतर पॅनल क्रमांक 23 आहे. पॅनल क्रमांक 23 जो आहे तो ओबीसी, पॅनल क्रमांक 23 मधला जो अ वॉर्ड आहे तो ओबीसी महिलेसाठी झालेला आहे रिझर्व. त्याच्यानंतर ब वॉर्ड जो आहे तो महिलांसाठी रिझर्व झाला, ओपन टू ऑल आहे. महिला कॅट म्हणजे ह्या ब वॉर्ड ब मध्ये कोणत्याही समाजातील कोणत्या जाती धर्मातील महिला उभा राहू शकते. त्याच्यानंतर क वॉर्ड जो आहे तो सर्वसाधारण आहे आणि ड सुद्धा सर्वसाधारण आहे, म्हणजे ओपन टू ऑल आहे, कोणी उभं राहू शकते, महिला पुरुष. पॅनल क्रमांक 24 जे आहे ते पॅनल क्रमांक 24 मध्ये वॉर्ड क्रमांक अ जो आहे तो ओबीसी साठी राखीव झालेला आहे, पण ओबीसी ओपन आहे, कोणी महिला पुरुष उभं राहू शकतं. त्याच्यानंतर वॉर्ड क्रमांक ब जो आहे तो सर्वसाधारण महिलांचा आहे, सर्वसाधारण महिला रिझर्व्ह आहे हा महिलांसाठी वॉर्ड. त्याच्यानंतर क वॉर्ड जो आहे पॅनल क्रमांक 24 मधला तो सुद्धा सर्वसाधारण महिलांसाठीच रिझर्व्ह आहे. आणि पॅनल क्रमांक 24 मधला ड वॉर्ड जो आहे तो सर्वसाधारण ओपन टू ऑल आहे. त्याच्यानंतर वॉर्ड क्रमांक 25 जो आहे, वॉर्ड क्रमांक 25 मधला वॉर्ड क्रमांक अ ओबीसी साठी रिझर्व्ह झालेला आहे. वॉर्ड क्रमांक ब सर्वसाधारण महिला आहे. त्याच्या वॉर्ड क्रमांक सी पुन्हा सर्वसाधारण महिला आहे आणि वॉर्ड क्रमांक ड जो आहे तो सर्वसाधारण ओपन टू ऑल आहे. पॅनल क्रमांक 26 आहे, हा साधारणपणे सीवूड्स मध्ये येतो. तो वॉर्ड क्रमांक 26 मध्ये पॅनल क्रमांक 26 मध्ये, माफ करा, पॅनल क्रमांक 26 मध्ये वॉर्ड क्रमांक अ जो आहे तो ओबीसी साठी झालेला आहे. ओबीसी महिला पुरुष कोणी उभं राहू शकतं. पॅनल क्रमांक 26 मध्ये वॉर्ड क्रमांक ब जो आहे तो सर्वसाधारण महिलांसाठी आहे, म्हणजे महिला रिझर्व्ह झालेला आहे. ब क सुद्धा आहे या पॅनल मधला, तो सुद्धा महिला रिझर्व्ह झालेला आहे. आणि ड आहे तो सर्वसाधारण ओपन टू ऑल आहे, कोणी उभं राहू शकतं, महिला पुरुष. पॅनल क्रमांक 27 आहे, साधारणपणे हा बेलापूर गावाचा, बेलापूर गाव आहे, आग्रोळी आहे, दिवाळा आहे, शाबाज आहे, फणसपाडा आहे, सेक्टर 11 आणि 15 बेलापूर तिकडचा भाग येतो. तर या ठिकाणी वॉर्ड अ जो आहे ना तो ओबीसी महिलेसाठी झालेला आहे रिझर्व्ह. वॉर्ड ब जो आहे तो सर्वसाधारण महिलेसाठी झालेला आहे, म्हणजे कोणी महिला इथून उभं राहू शकते. आणि वॉर्ड क जो आहे तो ओपन टू ऑल आहे सर्वसाधारण, आणि वॉर्ड ड सुद्धा सर्वसाधारण ओपन टू ऑल आहे. म्हणजे या पॅनल क्रमांक 27 मध्ये ओबीसी वॉर्ड अ ला ओबीसी महिला आहे, वॉर्ड ब ला सर्वसाधारण महिला आहे, महिला रिझर्वेशन आहे. आणि वॉर्ड क्रमांक क आणि ड हा ओपन टू ऑल आहे, कोणी महिला पुरुष उभं राहू शकतं. आता वॉर्ड क्रमांक 28 शेवटचा पॅनल आहे, हा माफ करा पॅनल आहे, पॅनल क्रमांक 27 झाला, पॅनल क्रमांक 28 हा शेवटचा पॅनल आहे सीबीडीचा. याच्यामध्ये फक्त तीनच वॉर्ड आहेत, अ ब क. अ जो झालेला आहे तो अनुसूचित जाती महिलांसाठी रिझर्व्ह झालेला आहे, अनुसूचित जातीमधील महिला फक्त इथे उभं राहू शकते. त्याच्यानंतर वॉर्ड क्रमांक ब आहे याच्यामधला, तो ओबीसी महिलेसाठी झालेला आहे, म्हणजे ओबीसी समाजातील महिला फक्त इथे उभा राहू शकते उमेदवारी म्हणून. आणि वॉर्ड क्रमांक सी जो आहे इथं तीनच वॉर्ड होते या पॅनलमध्ये 28 सीबीडी सात एरिया, सर्वसाधारण जो आहे तो ओपन टू ऑल आहे, कोणी महिला पुरुष उभा राहू शकतं. तर अशा प्रकारे साधारणपणे नवी मुंबई महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025-26 जे आहे ते जेव्हा 25 ला 25, 26 ला 26 आरक्षण निश्चित झालेली आहे. जर कोणाला ऑब्जेक्शन घ्यायचं असेल तर ऑब्जेक्शनची डेट त्यांनी दिलेली आहे, ती काही 17 समथिंग याच्यापर्यंत ऑब्जेक्शन त्यांना क्लिअर करायचे आहेत 24 पर्यंत.
ऑब्जेक्शन घ्यायचे असेल, पण सर्व असं वाटतं की कोणी ऑब्जेक्शन घेण्याच्या तयारीत नाही. आणि सर्वात महत्त्वाचं गोष्ट म्हणजे की हे जे अबकड आहे असं काही नसतं. या निवडणुकीला, येणाऱ्या निवडणुकीमध्ये प्रत्येक उमेदवार 4 वेळा वोटिंग करणार आहे. अबकड काय नसतं. अबकड मध्ये जिथं तुम्ही पात्र ठरतात, जो उमेदवार मग तो अनुसूचित जाती महिला असेल किंवा ओबीसी महिला असेल, सर्वसाधारण असेल, सर्वसाधारण हे असेल म्हणजे ओपन असेल किंवा अनुसूचित जाती महिलामधून असेल, अनुसूचित जाती म्हणून असेल, ओबीसी म्हणून, जिथं तुम्ही त्या वॉर्ड, त्या पॅनलमध्ये तुम्ही ज्या वॉर्डामध्ये तुम्ही पात्र आहात तिथं तुम्ही उमेदवारी अर्ज भरू शकतात. कोणत्याही आता तुमचा जो वॉर्ड आहे, तुमचा पॅनल आहे, तुम्ही आता वॉर्ड बोलायचं नाही कोणत्याही उमेदवाराने, तुमचा अख्खा पॅनल आहे तर त्या पॅनलचे तुम्ही नगरसेवक होणार आहात. त्याच्यामुळे जिथल्या वॉर्ड, ज्या ABCD मध्ये तुम्ही ज्या कॅटेगरीमध्ये तुम्ही उमेदवार म्हणून पात्र आहात तिथं तुम्ही उमेदवारी भरू शकता. कोणत्याही प्रकारचं वॉर्डचं सीमांकन आता राहिलेलं नाहीये. ही आपली पहिली वेळ आहे नवी मुंबई महानगरपालिका, याच्यामुळे थोडंसं कन्फ्युजन आहे. परंतु आपल्याला सांगतो, याच्या अगोदर पिंपरी चिंचवड महानगरपालिका, पुणे महानगरपालिका, त्याच्यानंतर आपली पनवेल महानगरपालिकाची बाजूलाच आहे आपल्या, त्या सुद्धा अशाच झाल्या होत्या आणि खूप सुटसुटीत होतं. पॅनल सिस्टीम असते, पॅनलचं सीमांकन असतं, कोणत्याही वॉर्डचं सीमांकन नसतं. पॅनलच्या अंतर्गत वॉर्ड येतात ABCD. त्याच्यामुळे कोणीही कोणत्याही उमेदवाराने आपला वॉर्ड म्हणून स्वतःला मर्यादित करून घेऊ नये. आपलं तुम्ही आता पूर्ण जेव्हा नगरसेवक असणार किंवा तुम्ही उमेदवार असणार तर तुम्ही पूर्ण पॅनलचे असणार. ते चारही पॅनलचे तुम्ही कामं करायची निवडून आल्यानंतर आणि चारही पॅनलच्या लोकांपर्यंत तुम्हाला पोहोचायचं आहे. आणि चारही पॅनलच्या लोकांना तुम्हाला जे काही तुम्ही लक्ष ठेवणार आहे किंवा तुम्ही जे काही सांगणार आहे की मी कुठे काम करणार, तर पॅनलच्या हिशोबाने करायचे ना, मग की फक्त मी अ मध्येच आहे तर अ चा असं कोणते सीमांकन नाहीये. लोक तुम्हाला थोडं कन्फ्युज करतील, नवीन उमेदवारांना, जुने उमेदवार जे नगरसेवक असतील किंवा ज्यांना तुम्हाला खाली घ्यायचं की नाही एवढाच वॉर्ड आहे तेवढाच वॉर्ड, असं काय नाही. तुम्हाला क्लिअर कट सांगतो जनतेला, जे उमेदवार बनवू इच्छितात ते आता पूर्ण पॅनलचे उमेदवार असणार, पॅनलचे नगरसेवक असणार. तुम्ही पॅनलच्या सर्व लोकांची तुम्ही नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये पुढे जाऊन तुम्ही तिथं प्रतिनिधित्व करणार असणार. त्याच्यामुळे तुम्ही आता पॅनलचे नगरसेवक असणार. पुढचा पुढे भाग राहिला अबकड, असं काही नसतं. जिथं तुम्ही पात्र आहात, ज्या ह्याच्यामध्ये तुम्ही अबकड म्हणजे ज्या कॅटेगरीमध्ये तुम्ही पात्र असणार तिकडे तुम्हाला उमेदवारी भरायची आहे. धन्यवाद.